शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच जनार्दन श्रीरामपूर मतदारसंघाचे संपर्क प्रमुख श्री जनार्दन गालपगारे साहेब तसेच आमच्या उत्तर नगर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख श्री नितीन भाऊ आवताडे साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्हाला AB form भेटून श्री बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे यांची नगराध्यक्षपदी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने व सचिव राम रेपाळे साहेब, पक्षनिरीक्षक गालपगारे साहेब, त्याच्या आमदार खताळ साहेब व आमचे जिल्हाप्रमुख अवताडे साहेब यांच्या आदेशाने आज देवळाली प्रवरा नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार हे बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे हे जाहीर करण्यात आले आहे. तसे आदेश आम्हाला पक्षश्रेष्ठींकडून मिळाले आहे. AB form प्राप्त झाले आहे. आम्ही इतर ज्या जागा आहेत शिवसेनेच्या, त्या सर्व जागांवर आम्ही उद्या अधिकृत नगर उमेदवार आम्ही देणार आहोत व येत्या काळामध्ये शिवसेना ही स्वबळावर पूर्णपणे देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक ही लढणार आहे.